हळदी कुंकू कार्यक्रमामुळे विचाराची देवाणघेवाण, महिलांच्या विचाराला मिळते व्यासपीठ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील ऊळे येथील सह्याद्री फाउंडेशनचा उपक्रम. ऊळे येथे आयोजित धाकटी संक्रांत निमित्त महिलांसाठी तिळगुळ कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या सुविद्य पत्नी शांभवी कल्याणशेट्टी व प्रतिभा नेताजी खंडागळे, गावचे सरपंच अंबिका कोळी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शांभवी कल्याणशेट्टी यांच्या हस्ते महिलांना काही भेटवस्तू देण्यात आल्या. हळदी कुंकूसारख्या कार्यक्रमातून महिलांमध्ये विचाराची देवाणघेवाण होते, त्यामुळं समाधान मिळते, म्हणून अशा उपक्रमांची गरज असून संयोजकांच्या नेटक्या नियोजनाबद्दल कल्याणशेट्टी यांनी प्रशंसा केल्या.
मी सौ शांभवी सचिन कल्याणशेट्टी आज ऊळे या गावी आपल्या खंडागळे ताईंनी आणि त्यांच्या सर्व सहकारी मैत्रिणींनी हळदी कुंकूचा कार्यक्रम इथं गावातील महिलांसाठी त्यांनी ठेवला होता. अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. हळदी कुंकू कार्यक्रम असतील किंवा आपल्या भारतीय सण, वार, परंपरा, उत्सव ज्या आहेत ह्याच्यामागे एक सामाजिक एकोपा व्हावा आणि महिलांमध्ये विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि त्यांना त्यांच्या मनासारखं एक चांगलं व्यासपीठ मिळावं म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. कार्यक्रमामध्ये त्यांनी ज्या पिशव्याही वाटल्या त्या खूप सुंदर होत्या. सगळ्या महिला आम्ही एकत्र आलो आणि छान एकत्र गप्पाही मारलो. खूप छान वाटलं कार्यक्रमाला आल्यानंतर. ताईंनी आम्हाला बोलवलं, ताईंचं मनापासून आभार. इथं आल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं.
कारण मतदारसंघातील प्रत्येक गावात अशा प्रकारे कार्यक्रम व्हावा असं वाटते का तुम्हाला?
हो, आपल्या अक्कलकोट मतदारसंघामध्ये ऊळे हा तसा शेवटचा गाव आहे, पण तसं त्यांनी कधीच आम्हाला जाणवून नाही दिलं. शेवटचा जरी असला तरी अगदीच खूप जवळची ती माणसं आहेत आणि महिलांसाठी असे कार्यक्रम आता सध्या पण सगळीकडे होत आहेत आणि असं केलं तर आम्ही सगळे एकत्र येऊन ज्या शिकलेल्या सुशिक्षित महिला आहेत आणि ज्या महिला त्यांना आपण अशिक्षित नाही म्हणता येणार, बऱ्याच महिला आता शिकलेल्या आहेत आणि जरी त्या शिकलेल्या नसल्या तरी उत्तमरित्या त्या घर सांभाळून, व्यवहार ज्ञान त्या सांभाळून त्यांच्या आणि शिकलेल्या महिलांची विचारांची देवाणघेवाण होऊन जो जनरेशन गॅप आजकाल आपण म्हणतो तसं गॅप राहणार नाही आणि सगळ्या महिला, सगळ्या वर्गातल्या, सगळ्या वयातल्या महिला एकत्र येऊन आपली संस्कृती आपण जपण्याचा प्रयत्न करूयात.
या कार्यक्रमास सुरेखा राठोड, दीपाली येणेगुरे, वर्षाराणी गवळी यांच्यासह उळेगाव, कासेगाव, गंगेवाडी, बोरामणी, वडजी, बक्षी हिप्परगा, मुळेगाव तांड्यासह बोरामणी जिल्हा परिषद गटातील महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
शुभ कार्य तुमचे, मंगल कार्यालय मात्र आमचे. साखरपुडा, लग्न, चोळी, सभा, समारंभ, वाढदिवस अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सर्व सोयींयुक्त एक परिपूर्ण प्रशस्त हॉल. आपले कुटुंबीय आणि मित्रपरिवारातील प्रत्येक सदस्याचं विविध शुभकार्य होणार आता याच हॉलमधून. स्वयंपाक, शुभकार्य आणि जेवणासाठी स्वतंत्र हॉल. हॉल बुकिंग चालू. पत्ता: भाग्यवंती मंगल कार्यालय, मैसलगे रोड कॉर्नर, स्वागत कमानीजवळ, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. बुकिंगसाठी संपर्क 9834288839, 9421067102. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SP Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.